आणि जे गाव होतं त्या गावात जाऊन मतदारांना धीर दिला आणि त्यानंतर त्या बूथवर गेलो तर ते बूथ पूर्ण कॅप्चर केलेलं होतं आणि तिथं बोगस वोटिंग चालू होती. एकच माणूस मध्ये बटन दाबत होता. हे जेव्हा माहीत झालं तेव्हा उमेदवार आतमध्ये गेले आणि मग त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा बोलवली. परळीचे PSI तिथं, PI तिथं आलते आणि मग जलालपूरचं घटनाक्रम मग बूथ सुरळीत सुरू झाल्यानंतर बँक कॉलनीमध्ये बूथ कॅप्चर झालं म्हणून माहीत झालं. मग आम्ही बँक कॉलनीमध्ये गेलो. मी, सुदामतीताई उट्टे आणि राजेश देशमुख आम्ही त्या बाउंड्रीच्या बाहेर थांबलो होतो. उमेदवार आतमध्ये गेले, मध्ये एकच माणूस बटन दाबत होता हे उमेदवारांनी स्वतः पाहिलं आणि त्या ठिकाणी मतदारांना धमकावलं जात होतं. मतदारांना मतदान प्रक्रियेमध्ये येऊ दिलं जात नव्हतं आणि उमेदवारांचे जे गार्ड होते त्या गार्डलाही धक्काबुक्की झाली, त्यांनाही त्यांच्या शासकीय कर्तव्यापासून दूर ठेवलं. हा सगळा घटनाक्रम त्या ठिकाणी बंदोबस्ताला असलेले जे पोलीस कर्मचारी होते ते पाहत होते उघड्या डोळ्याने. आणि मग गार्डला मध्ये गेल्यानंतर पुन्हा त्यांनी मोर्चा गुट्टे मावशीच्या गाडीकडे वळवला. गाडीवर दगडफेक केली. बाबा शिंदे म्हणून एक आमचे सहकारी होते, त्यांना मारहाण केली आणि त्यानंतर त्यांनी मला टार्गेट केलं. मला मारहाण केली. मी कोर्टात का गेलो, हे 122 सेन्सिटिव्ह बूथ का डिक्लेअर करण्यासाठी तू कोर्टात कशाला गेला, तुझी बघतो आणि तुला खलास करतो, असं म्हणून तो कैलास फड, त्याचा मुलगा आणि बाकी इतर काही गुंड होते, त्याच्या गाडीचा ड्रायव्हर एक होता त्या आणि बाकी काही जण होते, त्यांनी मला जीवे मारण्याच्या उद्देशानं माझ्यावर प्राणघातक हल्ला केला. हे सर्व पोलीस यंत्रणा, तिथं जे बंदोबस्तावर पोलीस होते हे पाहत होते आणि त्यांचं जे म्हणणं आता तुमच्याकडनं मला कळालं की आम्ही तक्रार दिली नाही, तर anyone can keep criminal law in motion ही कायद्यामधली कन्सेप्ट आहे. पोलीसच्या समोर जर एखादा घटना घडलेली असेल तर पोलिसांनी बघ्याची भूमिका घ्यायची नाही असं सुप्रीम कोर्ट सांगतंय आणि पोलिसांनी तात्काळ त्या झालेल्या घटनेबाबत पोलीस स्टेशनला तक्रार देणं, नोंदवणं हे पोलिसांचं आद्य कर्तव्य आहे, तो त्यांच्या कर्तव्याचा भाग आहे. आणि मी ते पाहत होतो की हा पोलीस कर्मचारी काही तक्रार देईल का ह्या घटनेबाबत, पण मला आजपर्यंत कळालं की त्यानं काहीही तक्रार दिली नाही. माझा तक्रारीचा जो विषय आहे, आम्ही नंतर SP साहेबांना भेटलो. SP साहेबांची आमची भेट झाली सुगावच्या तिथं. त्यांना आम्ही हा घटनाक्रम सांगितला आणि SP साहेबांना म्हणले की साहेब, गुन्हा दाखल करायचे आदेश द्या. तर ते म्हणले तुम्ही परळीला जाऊन तक्रार द्या. परळीमध्ये माझ्या जीविताला धोका होता काल, म्हणून मी परळी शहरात गेलो नाही. पण आज सकाळी मला माहीत झालं की आता हे काही गुन्हा दाखल करत नाहीत. मी स्पीड पोस्टानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, पोलीस आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना स्पीड पोस्टानं मी तक्रारी अर्ज दिलेला आहे.
इवन मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांना ईमेल सुद्धा केलेला आहे, काल जो काही घटनाक्रम झाला त्या घटनेबाबत तक्रार दिल्याबाबत.
तुम्ही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी यावर काही चर्चा केली का? कालचं जे प्रकार झाला सगळं.
पक्षाच्या वरिष्ठांनीच ह्या घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे. त्यांचे जे ऑफिशियल जे काही सोशल मीडियाचे अकाउंट आहेत त्यावरती हा सगळा प्रकार त्यांनी पक्षाच्या वतीनं टाकण्यात आलेला आहे आणि ह्या घटनेचा पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध केलेला आहे.
ठीक आहे, okay sir, thank you sir.
एक बाईट.
बैठून घ्या, बैठून घ्या, नंतर करतो.
ए, लाव मित्रा.
मला जागा दिली तर राहू द्या.